नशिबात लिहिलेलं कोणीही पुसून टाकू शकत नाही आणि जे सत्य आहे ते दडवलं जाऊ शकत नाही. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरु माऊली या चॅनलमध्ये. मकर राशी शनिदेवाची प्रिय राशी. स्थिर, परिश्रमी, कष्टाळू आणि जीवनात यशासाठी अखंड प्रयत्न करणारी ही राशी. मकर राशीचा प्रवास नेहमी संघर्षातून यशाकडे जाणारा असतो. त्यांच्या जीवनात कोणतीही गोष्ट सहज मिळत नाही, पण एकदा मिळाली की ती दीर्घकाळ टिकते. त्यामुळेच मकर राशीच्या लोकांना देव वेळेनं देतो पण मोठंच देतो असं म्हटलं जातं. जून 2025 हा महिना मकर राशीच्या दृष्टिकोनातून अत्यंत विशेष, भाग्यवर्धक आणि बदलांचा संकेत देणारा आहे. या महिन्यात ग्रहस्थितीमध्ये होत असलेले मोठे बदल, विशेषतः शनी, गुरु, मंगळ आणि चंद्र यांचे गोचार, युती, वक्रीगती, हे सगळं मकर राशीच्या भाग्यरेषेवर नवीन वळण देणारं ठरणार आहे. 1. पुरस्कार, मान्यता आणि सामाजिक सन्मान. जूनच्या पहिल्या आठवड्यातच चंद्र गुरु युतीचा प्रभाव मकर राशीच्या दशम स्थानावर पडतो. हे स्थान आपल्या कर्म, कार्यक्षमता आणि सामाजिक प्रतिष्ठेशी निगडीत असते. मागील कित्येक महिन्यांपासून केलेल्या परिश्रमांना आता मान्यता मिळण्याचा काळ सुरू होतोय. नोकरीत प्रमोशन होणे, वरिष्ठांकडून प्रशंसा मिळणे, समाजातील प्रतिष्ठित मंडळींकडून सन्मान, शैक्षणिक स्पर्धांमध्ये यश, हे सगळं घडताना एक गोष्ट स्पष्ट होते, तुमचं नशीब ब्रह्मदेवांनी लिहिलेलं आहे. ते कोणीही हिरावून घेऊ शकत नाही. या काळात जर तुम्ही लेखक, कलाकार, वक्ता, शिक्षक किंवा पत्रकार असाल तर तुमच्या कलागुणांना प्रसिद्धीचं व्यासपीठ मिळेल. 2. घरात मंगलप्रसंग, विवाह किंवा बाळाच्या आगमनाची शक्यता. जून महिन्यात मकर राशीच्या चौथ्या आणि सातव्या स्थानात ग्रहांची अनुकूल स्थिती तयार होते. घर आणि नातेसंबंध हे दोन्ही भाग या महिन्यात सुखकारक ठरणार आहेत. विवाहयोग असलेल्या तरुण तरुणींसाठी योग्य स्थळांची चर्चा सुरू होईल. नवविवाहितांसाठी बाळाच्या आगमनाची गोड बातमी येऊ शकते. घरात नवीन वास्तू खरेदी, घरबांधणी किंवा घरात धार्मिक कार्य होण्याचा योग आहे. मकर राशीच्या लोकांना भावनिकदृष्ट्या घराचे आणि कुटुंबाचे फार महत्त्व असते. त्यामुळे या काळात मिळणाऱ्या कुटुंबिक आनंदामुळे त्यांच्या आत्मविश्वासातही मोठी वाढ होईल. 3. शत्रूंचा पराभव आणि वैरभावातून मुक्तता. शनी मकर राशीच्या द्वितीय स्थानात भ्रमण करत असल्याने शब्दांची धार वाढते. मंगळ पंचम स्थानातून दृष्टी टाकतो आहे, त्यामुळे मानसिक बल आणि रणनीतीचा उत्तम वापर करणे सहज शक्य होते. यामुळे कोर्ट कचेरीतील प्रकरणे तुमच्या बाजूने निकाली लागू शकतात. कार्यालयीन राजकारणात तुम्ही डाव साधता. ज्यांनी तुमच्यावर अन्याय केला तेच लोक तुमच्या पाठीशी उभे राहू शकतात.
शत्रूंचा पराभव हा केवळ प्रत्यक्ष नव्हे, तर मानसिक पातळीवर होतो. तुमच्या शांत, परिपक्व वागणुकीमुळे शत्रूंनाच अपराधाची जाणीव होईल. 4. वडिलोपार्जित मालमत्तेतील लाभ. मकर राशीच्या अष्टम स्थानात मीन राशीत भ्रमण करणारा गुरु हा या महिन्यात अनेक गूढ गोष्टी उलगडतो. याच अष्टम स्थानाचा संबंध वडिलोपार्जित मालमत्ता, गुप्त संपत्ती, विमा, शेअर्स आणि वारसा हक्काशी असतो. जुन्या मालमत्तेवरील वाद तुमच्या बाजूने सुटू शकतात. जमिनीचे व्यवहार होऊन आर्थिक लाभ मिळू शकतो. कुटुंबातील वडीलधाऱ्यांकडून आर्थिक मदत किंवा एखादा आश्चर्यकारक गिफ्ट मिळू शकतं. ह्या घटना तुमच्यासाठी एक मोठं आर्थिक वळण असतील. विशेषतः जून 11 ते जून 19 या कालावधीत महत्त्वपूर्ण निर्णय घ्यावेत. 5. जुनी थकलेली रक्कम परत मिळणे. कधी कधी तुम्ही दुसऱ्यांसाठी इतके काही करता की स्वतःचं बँक बॅलन्स विसरून जाता. अशा वेळी वेळ घेते, पण नियती न्याय करते. या महिन्यात पूर्वी दिलेले कर्ज परत मिळू शकते. व्यापारातील थकीत पेमेंट्स मिळण्याचा योग, विमा किंवा हक्काचे पैसे प्रक्रियेतून बाहेर येणे. शुक्रच्या अनुकूल स्थितीमुळे हा काळ आर्थिकदृष्ट्या रिकरिंग गेन्सचा आहे. पूर्वी गमावलेल्या गोष्टी पुन्हा मिळवण्याचा उत्तम संधी आहे. 6. विदेशसंबंधी संधी आणि प्रगती. मकर राशीच्या नवम स्थानात बुध आणि गुरु एकत्र येतात. हे स्थान भाग्य, उच्च शिक्षण आणि विदेशप्रवासाचं आहे. त्यामुळे उच्च शिक्षणासाठी परदेशात प्रवेश मिळू शकतो. जॉबसाठी वर्क व्हिसा किंवा इंटरव्ह्यू कॉल्स येऊ शकतात. 8. मेडिकल, बिझनेस क्षेत्रात इंटरनॅशनल क्लायंट्सशी संपर्क होण्याची शक्यता. विशेषतः 21 जूनच्या नंतर भाग्ययोग सक्रिय होतो. यामुळे जर तुम्ही विदेशाशी संबंधित काही प्रयत्न करत असाल, तर हे महिना निर्णायक ठरेल. 7. प्रेमात नवीन वळण किंवा आध्यात्मिक नात्याची सुरुवात. प्रेमाच्या बाबतीत मकर राशी जरी थोडी सावध असली, तरी एकदा भावनिक संबंध निर्माण झाले की ते आयुष्यभर टिकवणारे असतात. जून महिन्यात सिंगल लोकांना नवीन नात्याची सुरुवात होईल. आधीच नात्यात असलेल्यांसाठी संबंध अधिक घट्ट होतील. काहींना आध्यात्मिकदृष्ट्या जुळलेली जोडी मिळू शकते. गुरु चंद्र युती तुमचं हृदयचक्र उघडत आहे. त्यामुळे नात्यात पारदर्शकता, आत्मिक जुळव आणि गोडवा निर्माण होईल. 8. अंतर्मनात जागृती आणि आध्यात्मिक उन्नती. मकर राशीच्या राशीस्वामी शनिदेव हे तपस्वी ग्रह आहेत. जेव्हा त्यांच्या प्रभावाखाली गुरु, चंद्र आणि सूर्य यांचे योग होतात, तेव्हा व्यक्तीच्या अंतर्मनात मोठा आध्यात्मिक बदल घडतो. ध्यान, योग, साधना यामध्ये ओढ वाटेल. एखादा गुरु किंवा मार्गदर्शक भेटेल. जीवनाचे गूढ अर्थ समजायला लागतील. हा काळ तुमच्यासाठी आत्मदर्शन घडवणारा आहे. मकर राशीचा हे दुसरं रूप आहे, जे जबाबदारीपेक्षा आध्यात्मिक तेज जास्त महत्त्वाचं मानतं. विशेष योग जून 23, 23 जून 2025 रोजी गुरु आणि चंद्र एकाच वेळी तुमच्या नवम स्थानात येतात.
या दिवशी नशिबाचे दरवाजे उघडतील. एखादं महत्त्वाचं कार्य यशस्वी होईल. आध्यात्मिक जागृती किंवा गुरुशी भेट होण्याची शक्यता. हा दिवस सिद्धी प्राप्त करण्याचा आहे. ध्यान, दान आणि मंत्रजप या दिवशी केल्यास 10 पट फळ मिळू शकतं. उपाय व शुद्धीकरण. या महिन्यात भाग्याला बल देण्यासाठी खालील उपाय करा. 1. प्रत्येक शनिवारी शनी मंदिरात काळं तीळ व तेल वाहा. 2. ओम शम शनैश्चराय नमः हा जप दररोज 23 वेळा करा. 3. पिंपळाच्या झाडाखाली 7 दिवस 7 दिवे लावा. 7 जून, जून 14. 4. आपल्या आई वडिलांच्या पायांना दर शुक्रवारी स्पर्श करून आशीर्वाद घ्या. 5. एक गरीब विद्यार्थ्याला पेन, वही, पुस्तके दान करा. 6. स्वप्नात जे दिसेल त्याचा अर्थ शोधा, ते दैवी संकेत असतात. मकर राशीच्या जातकांनो, 2025 जून महिना हा तुमच्यासाठी एक नवीन संजीवनी घेऊन येतो आहे. पूर्वीच्या सगळ्या अडचणी, विलंब, संघर्ष यांचं आता रूपांतर यश, समाधान आणि सन्मानात होणार आहे. नशिबात जे ब्रह्मदेवांनी लिहिलं आहे, ते कोणीही पुसू शकत नाही, हे तुमचं विधान आता सत्यात उतरू लागेल. तयार राहा, कारण या जून महिन्यात तुमच्या जीवनात काहीतरी खूप मोठं घडणार आहे, जे संपूर्ण आयुष्याची दिशा बदलून टाकेल. नियती नव्हे, हे आहे ब्रह्मदेवाचं योजलेलं प्रारब्ध. मकर राशीचं हे जे काही चाललंय जून 2025 मध्ये, ते केवळ योगायोग नाही. हे नियोजन आहे ब्रह्मदेवाच्या हातून. तुम्हाला आता वाटू लागेल की मी जे काही गमावलं होतं ते पुन्हा परत मिळालं. माझ्या पाठीशी कुणीतरी अदृश्य शक्ती उभी आहे. आता मी स्वतःलाही नव्यानं ओळखतोय. ही आहे जून 2025ची खरी भेट, पुनर्जन्म. एका नव्या मानसिक, भावनिक आणि आध्यात्मिक पातळीवर. अंतिम शब्द, मकर राशी, तुमचं जीवन आता एका वळणावर आलंय, जिथून मागे पाहिलं तर संघर्ष आणि समोर पाहिलं तर तेज. हे तेज फक्त बाह्य यशाचं नाही, तर अंतर्मनात जागवलेल्या प्रकाशाचं आहे. ब्रह्मदेवांनी तुमच्या नशिबात जे लिहिलं ते आता उमलायला लागलंय. आणि लक्षात ठेवा, नशिबात लिहिलेलं कोणीही पुसून टाकू शकत नाही आणि जे सत्य आहे ते दडवलं जाऊ शकत नाही. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरु माऊली लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.